रोजगार सहाय्यकांचा संताप, मानधनासाठी शेगाव पंचायत समितीवर उपोषणाचा इशारा. पंचायत समिती शेगाव अंतर्गत कार्यरत रोजगार सहाय्यकांनी गेल्या काही महिन्यांपासून थकीत मानधनाच्या मुद्द्यावर संताप व्यक्त केला आहे. सप्टेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीसाठीचा मानधन निधी दिनांक 31 मार्च 2025 रोजी पंचायत समिती कार्यालय जमा झाला असतानाही आज दिनांक 4 जूनपर्यंत संबंधित कर्मचाऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. या प्रलंबित मानधनाच्या निषेधार्थ रोजगार सहाय्यकांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती शेगाव यांना निवेदन दिले असून 7 दिवसांच्या आत मानधन अदा न झाल्यास लोकशाही मार्गाने उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. हे उपोषण थेट पंचायत समिती कार्यालयासमोर केले जाणार असून त्यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व रोजगार सहाय्यकांनी शासनाविरोधात तीव्र भूमिका घेण्याचा निर्धार केला व्यक्त. रोजगार सहाय्यक संघटना शेगाव तालुका अध्यक्ष प्रदीप शामराव पहुरकर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की, आम्ही निष्ठेने काम करतो आहोत, मात्र आमचाच पगार वेळेवर मिळत नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. निधी जमा असूनही पगार न मिळणे ही प्रशासनाची निष्काळजीपणाची कमाल आहे. या निवेदनाची प्रत जिल्हा परिषद बुलढाणा, तहसीलदार शेगाव असेच पोलीस निरीक्षक शेगाव यांनाही देण्यात आली असून आगामी आंदोलनाची जबाबदारी शासनावरच राहील, असेही निवेदनात स्पष्ट केले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी प्रदीप शामराव पौरकर, रोजगार सहाय्यक संघटना अध्यक्ष, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. आमचे रोजगार सेवकांचे मानधन मागील 6 ते 7 महिन्यापासून, म्हणजे सप्टेंबरपासून तर आतापर्यंत थकीत राहिलेलं आहे. 31 मार्च रोजी आमचे मानधन पंचायत समिती स्तरावर जमा झालेले आहे, परंतु अजूनसुद्धा आमच्या रोजगार सेवकांना ते मानधन वितरित केले गेलेले नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही माननीय गट विकास अधिकारी व पंचायत समितीचे सर्व लेखा अधिकारी येथील सर्व लोकांचा आम्ही संपर्क केला, परंतु आम्हाला आतापर्यंत टोलाटोलीची उत्तरं दिली गेलेली आहेत. रोजगार सेवक जे काम करतात त्या कामाचं मानधन आम्हाला या ठिकाणी त्यांनी त्वरित वितरित करावं, कारण आमच्या सर्व रोजगार सेवकावर या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी नम्र निवेदन दिलेलं आहे आणि आमची रोजगार सेवकांची समस्या तात्काळ शासन दरबारी 7 दिवसाच्या आतमध्ये निकाली काढावी, अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांतर्फे विनंती करतो. आणि असे न झाल्यास आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने सर्व रोजगार सेवक पंचायत समितीच्या समोर या ठिकाणी आम्ही ठिय्या उपोषण आंदोलन करू, अशी मी सर्व रोजगार सहाय्यक सेवकांच्या वतीने या ठिकाणी अध्यक्ष या नात्यानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
धन्यवाद.